पाऊस आल्यामुळे गँग होतंय का? जमतंय का? अय अय अय, जमतंय का?
पलीकडला.
तेव निघाला.
यो यो झोपलाय.
नवाबी नवाबी लपलाय. हा, पाऊस उघडला. टाकायसाठीच काढतोय. हा हा, मग ते झूम करू का? हे तीन जण पळताना तिकडे आयुष्यभर. खरंच वातावरण झालंय तसं.
अक्षय गेला, अक्षय अक्षय.
ते काढला ना त्याचा, ते दिसतंय की ते त्याला भिजू वाटतात असं उलटे आहे ना, की मुखार लपले. तिकडे गेला पाऊस त्या बाजूला. हा, गेला तिकडे. गाड्या काढाय सोडून अजून बाकीची गँग दाखवतो. पाऊस आलाय, बाकीची गँग दाखवतो आमची जरासे. हे क्रिकेट खेळता खेळता पळालेत सगळे. भिजलोय म्हणजे थोडं बरं भारी वाटतंय. सागर भाई येत आहेत का?
सर हाय.
खेळाय वाटली मजा नाही,
लपायला चांगले.
पाऊस, छान पाऊस.
खेळाय वाटली मजा आता.
चांगला आहे, एवढा नाही पाऊस, फिरतोय फक्त, भारी वाटतंय.
नाही पण वातावरण फ्रेश केलंय सर पावसाने, पाऊस.
एक नंबर. ती ग्राउंडला पाणी कमी होतं ना, थोडं ग्रीनरी थोडीशी दिली.
किती पण छान वातावरण
ग्रीनर नाही आता, पावसाळ्यावर सटका सटकी होईल.
सर. असलं गावाकडला एन्जॉय कुठंच नाही बरं का, पण चार मॅच झाला बरोबर.
चार प्रत्येक तरी बी पोरांना दोन दोन बॉल खेळू वाटत.
अरे माझं राहिलं खेळायचं राव.
तुझी एकटा राहिला, आंबड्या सुद्धा खेळायलाय.
आता आम्हाला दुसऱ्या मैदानात,
गोट्याने लय वेळात प्रत्येक वेळा पाहिले नाही पप्प्यान गोट्या जातात ओपनिंगला.
उद्या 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 उद्या
हा.
उद्या रवी ओपनर राहील.
सर रवीला उद्याच्या मैदानात खेळू आम्ही रवी.
होय, तो पोरं निघाले. तो का झुम झुम करून ना.
चला, काय नाही वाटत, एवढं एवढं तेवढं भिजलं, चला या.
तो पोरं भिजले नाही, पोरांना भारी वाटतंय. चला ना तिकडे, एवढं नाही भारी काहीच नाही हो.
आम्हाला सहन होऊ शकत नाही सर पाऊस.
भिजून द्या, भारी वाटतंय.
हा ना, ती तुम्ही लपून कमून बसता हेच कळा ना.
हाय रे रे पावसा.
पहिलं तर गाऱ्या बिंगुऱ्या खेळायचा होय.
कुठे भाव? आता पाणी काय पाळी झाली पाण्याची काही.
गडी पळाले, पळताना लय मजा.
तर व्यायाम करा, पुलअप्स करा.
हा, चला चला.
रात्री खेळ बाद झाला मी आलो.
बंडूला उलटी भारी वाटतंय, बघितलं का? होय बंडू, चांगलं वाटतंय ना? वाढला. गाड्या चालू करा आणि जावा ना. कमून खूप भिजा ना, भिजलं तर. होय प्रशांत, गाड्या चालू करा.
दाखवा इकडं.
होय हो की त्यांना दाखवतो इकडे बघ. हो प्रशांत, समोर.
बाय बाय, आता पाऊस जास्त यायला लागला, आता भिजलो तरी चाल.
हो दिसलं. हा, येऊ तुला चिकना दिसतोय. आणि तुला बीज वाटतंय का?
अरे तुम्ही उद्या येणार आहे डायरेक्ट मोबाईल.
हा हा, चला.
बाय बाय कर ना. आईला लय ताण लागाय आता.
चला चला घरी. गोट्या चल, पत्त्या खेळायचं.
घाण झाली सगळी आता.
तुमच्याकडे सगळं पावसात उलट चांगलं वाटतंय.
ए हंबीर, चल.
पहिल्यांदा पावसात भिजायचं पेल घेतोय आपण.
रवी अण्णा ते गाडीवर जाऊन बसलाय.
चल ए, चल. लय पाऊस आलाय आता. भिजलो आणि मग आता वाढलो चाललोय.
वा वा सागर सर, चला.
सागर सर गुतले आता पावसात, कॅमेरावर पाऊस पडतोय फार. सोमन ते भिजले असतील का?
नाही.
नाही नाही, पावसाची या बाजूने आलाय ना. मस्त वाटतंय एकदम. चिखला स्वच्छ गाड्या जमानी.
उघडला.